श्री गुरुदेवदत्त देवशयनी आषाढी एकादशी शिवलिंगावर काही विशेष उपाय केल्याने घरात सुख समृद्धी येते या दिवशी शिवलिंगावर जल दूध मध बेलपत्र शमीपत्र अर्पण करावे तसेच ओम नम शिवाय या मंत्राचा जप करावा देवशयनी आषाढी एकादशीला भगवान विष्णू आणि भगवान शंकराची पूजा करणे शुभ मानले जाते या दिवशी विष्णू आणि शंकराची पूजा केल्याने घरात सुख शांती आणि समृद्धी येते देवशयनी एकादशी उपाय देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूला पंचामृताने अभिषेक करा असे केल्याने तुमच्या कामाच्या ठिकाणी येणाऱ्या अडचणी दूर होतात आणि तुम्हाला तुमचे कौशल्य दाखवण्याचा नवीन संधीही मिळेल जर तुमच्या वैवाहिक जीवनात कलहाची परिस्थिती असेल आणि दररोज त्रास होत असेल तर देवशयनी एकादशीच्या दिवशी आई तुळशीच्या पूजा करा या दिवशी देवी लक्ष्मी आणि देवी तुळशीला शृंगाराच्या वस्तू अर्पण करा देवशयनी एकादशीला दान करणे विशेष महत्वा महत्त्वाचे मानले जाते म्हणून तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर करण्यासाठी देवशयनी एकादशीच्या दिवशी एखाद्या गरीब किंवा गरजू व्यक्तीला जेवण द्या देवशयनी एकादशीला श्रीमद भगवान कथेचे पठण पुण्यकारक मानले जाते जर तुम्हाला आर्थिक समस्यांनी त्रास होत असेल तर देवशयनी एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर पूर्ण भक्ताने भक्तिभावाने विष्णूची पूजा करा आणि सुपारीच्या पानावर ओम विष्णुए नम लिहा आणि ते भगवान भगवानांच्या चरणी अर्पण करा दुसऱ्या दिवशी हे पान पिवळ्या कापडात गुंडाळा आणि तिजोरी ठेवा देवशयनी एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावणे आणि परिक्रमा केल्याने भगवान विष्णू तसेच देवी लक्ष्मीचे आशीर्वाद मिळतात असे केल्याने घरातील गरिबी दूर होऊ शकते तुळशीजवळ तुळशीचे रोप भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे अशा परिस्थितीत देवशयनी एकादशीच्या संध्याकाळी तुळशीच्या झाडाजवळ गाईच्या तुपाचा दिवा नक्कीच लावा असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात धन आणि समृद्धी वाढते मुख्य प्रवेश दारावर दारा या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूंना दिवे लावणे शुभ मानले जाते असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते यासोबतच घरात सुख शांती राहते पूजा कक्ष या दिवशी पूजा कक्षातील भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीसमोर एक अखंड दिवा लावावा हा दिवा रात्रभर जळत राहील याची खात्री करा असे केल्याने भगवान विष्णूचा विशेष आशीर्वाद मिळतो आणि घरात समृद्धी येते पिंपळाच्या झाडाखाली या पवित्र दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा कारण पिंपळाचे झाड देवांचे निवासस्थान मानले जाते आणि या दिवशी दिवा लावल्याने पूर्वजांची शांती मिळते स्वयंपाकघर या दिवशी स्वयंपाकघरात दिवा लावावा स्वयंपाक स्वयंपाकघर हे अन्नपूर्णाचे निवासस्थान मानले जाते असे म्हटले जाते की येथे दिवा लावल्याने जीवनात कधीही अन्न आणि पैशाची कमतरता भासत नाही आणि घरात नेहमीच समृद्धी राहते देवशयनी एकादशीच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या पूजेमध्ये चांदीचे नाणे वापरा मग दुसऱ्या दिवशी ते स्वच्छ पिवळ्या कपड्यात बांधा आणि पैसे ठेवलेल्या ठिकाणी ठेवा यामुळे घरात समृद्धी येते आणि लक्ष्मीचे आगमन होते धार्मिक मान मान्यतेनुसार देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रूपाला उसाचा रस अर्पण करा यामुळे संपत्ती मिळण्याची शक्यता निर्माण होते देवशयनी एकादशीला संध्याकाळी तुळशी मातेला लाल रंगाचा दुपट्टा अर्पण करा यावेळी दिवा लावा आणि तुळशी मंत्राचा जप करा आणि आरती करा यामुळे नात्यामध्ये प्रेम आणि गोडवा टिकून राहतो देवशयनी एकादशीला पिवळ्या रंगाच्या वस्तू दान कराव्यात याशिवाय भगवान विष्णू माता लक्ष्मीला मखाना खीर अर्पण करा हा एक सोपा उपाय आहे ज्याच्या प्रभावाने व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात देवशयनी एकादशीच्या दिवशी श्री विष्णू चालिसाचे पठण करावे तसेच केळीच्या झाडाची पूजा विधीनुसार करा यामुळे विवाहतेला अडथळे दूर होतात तुमचे वैवाहिक जीवन आनंदी ठेवण्यासाठी देवशयनी एकादशीच्या रात्री झोपताना तुमच्या उषा खाली एक बाजूला कापुराची गोळी आणि दुसऱ्या बाजूला सिंदूरची पेटी ठेवा दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून घराबाहेर कापूर जाळा आणि ते सिंदूर स्वतःच्या वापरण्यासाठी वापर क्यों करा किंवा मंदिरात दान करा जर तुम्हाला तुमचे विवाहिक जीवन आनंदी ठेवायचे असेल तर त्यासाठी देवशैनी एकादशीच्या दिवशी स्नान इत्यादी केल्यानंतर स्वच्छ कपडे घाला आणि तुळशीच्या रोपाला नमन करा आणि तुमच्या चांगल्या विवाहिक जीवनासाठी प्रार्थना करा जर काही कारणास्तव तुमच्या इच्छा विवाह बराच काळ अडथळे येत असतील तर त्या अडथळ्यापासून मुक्त होण्यासाठी देवशैनी एकादशीच्या दिवशी स्नान इत्यादी केल्यानंतर भगवान विष्णूला नमस्कार करा आणि चटई पसरवून बसा त्यानंतर भगवान विष्णूच्या मंत्राचा अकरा वेळा जप करा मंत्र आहे ओम नम भगवते नारायणाय जर तुमच्या मुलाला अभ्यासात रस नसेल ज्यामुळे तो परीक्षेत चांगले गुण मिळवू शकत नसेल तर देवशयनी एकादशीच्या दिवशी स्नान इत्यादी केल्यानंतर अगरबत्ती दिवे इत्यादींनी भगवान श्री विष्णूची पूजा करा आणि त्यांचे आशीर्वाद घ्या जर तुम्हाला तुमची आर्थिक स्थिती मजबूत करायची असेल तर देवशयनी एकादशीच्या दिवशी तुम्ही देवाला गोल मिश्री अर्पण करावे जर तुमचे मुलं काही दिवसापासून बरे नसेल तर देवशयनी एकादशीच्या दिवशी तुमच्या बाळाला चांगला आरोग्यासाठी संपूर्ण हळदीचा हळदीचा गोळा घ्या श्रीहरीचे नाव घ्या आणि पाण्यामध्ये तो बारीक करा आता ती हळदीची पेस्ट मुलांच्या कपाळावर लावा मानेवर मध्यभागी लावा जर तुम्हाला तुमच्या कौटुंबिक जीवनात आनंद आणायचा असेल तर देवशयनी एकादशीच्या दिवशी ताज्या पिवळ्या फुलांचा हार बनवा आणि तो भगवान विष्णूच्या मंदिरात अर्पण करा तसेच भगवानना चंदनाचा टिळा लावा देवशयनी एकादशीच्या दिवशी दक्षिणावरती शंख वापरून भगवान विष्णूचा जल अभिषेक करा यामुळे भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो तसेच घरात सुख आणि समृद्धी राहते देवशैनी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी